नमस्कार. आजचा हा वैकुंठ चतुर्दशीचा दिवस अत्यंत पवित्र आहे. या दिवशी हर आणि हरी यांच्या एकतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी भक्त भगवान शंकराला देखील तुळस अर्पण करतात. इतर दिवशी कधीही तुळस अर्पण केली जात नाही, परंतु या दिवशी अर्पण करतात. त्यामुळे अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे. तर या दिवशी म्हणजे आज संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत जाळायची आहे ही एक वस्तू. सर्व संकटे विघ्न पूर्णतः नष्ट होतील. त्यासोबतच तुमच्या घराची आणि घरातील सर्व सदस्यांची देखील प्रगती होणार आहे. तर आवर्जून तुम्हाला संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. तर अशी कोणती वस्तू आहे आणि कोणत्या वेळेत हा कापूर जाळायचा आहे, संपूर्ण सविस्तर माहिती आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघून लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय, ओम नमो नारायणाय नमः दोन्हीही लिहायला अजिबात विसरू नका, कारण हा दिवस हर आणि हरी दोघांनाही समर्पित आहे. म्हणजेच महादेवाला आणि विष्णूंना दोघांनाही समर्पित असल्यामुळे कमेंट बॉक्समध्ये आवर्जून लिहायला विसरू नका. या दिवशी भगवान शंकराची विशेष पूजा केली जाते. त्यांना तुळशी अर्पण केल्या जातात. तुळशीचा वापर विष्णू पूजेमध्ये सर्रास केला जातो. असे मानले जाते की या दिवशी भगवान शंकराने स्वतः भगवान विष्णूकडून वैकुंठाला जाण्याचा मार्ग प्राप्त केला होता, म्हणून याला वैकुंठ चतुर्दशी असे देखील म्हणतात. आजच्या दिवसाला इतके महत्त्व आहे की जो व्यक्ती या दिवशी भगवान शिव आणि विष्णूची विधिवत पूजा करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. तसेच त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, समस्या पूर्णतः नष्ट होत असतात आणि या दिवशी पूजा केल्याने कुंडलीतील सर्व अशुभ प्रभाव देखील दूर होतात. या दिवशी आवर्जून एक तुपाचा दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. तुळस ही भगवान विष्णूंना प्रिय आहे आणि या दिवशी भगवान शंकराला देखील तुळस अर्पण केली जाते, म्हणूनच आपल्याला तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. भगवान विष्णूंचा या दिवशी जास्तीत जास्त मंत्र जप करायचा आहे. एकशे आठ वेळा ओम श्री विष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो नारायणाय नमः या मंत्रांचे जप करायचे आहे. एकशे आठ वेळा करा, नाही शक्य झाले तर एकवीस वेळेला करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील आवर्जून जप करायचा आहे. तो देखील एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा नक्की करा. त्यासोबतच विष्णू चालिसा, विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, शिव चालिसा अशा अनेक स्तोत्रांच्या आणि मंत्रांची तुम्ही सेवा आज करायच्या आहेत. यामुळे दोघांचेही आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. कार्तिक चतुर्दशीच्या दिवशी रात्री शंकराची एक हजार आठ नावे घेऊन आणि विष्णूंची सहस्त्र नावे घेऊन बेल आणि तुळस वाहून पूजा केली जाते. विविध मंदिरांमध्ये तसेच अनेक कुटुंबांमध्येही ही पूजा केली जाते. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आज सर्वांनीच करायचा आहे. घरातील नकारात्मकता पूर्णतः दूर होत असते.
तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्या वेळेत करावा, तर तो तुम्हाला तिन्ही सांजेच्या वेळेत करायचा आहे. साडेपाच वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत किंवा तुम्ही रात्री बारापर्यंत केला तरीही चालेल. ज्यांना वेळच नाही त्यांनी बारा वाजेपर्यंत करा किंवा ज्यांना शक्य असेल त्यांनी तिन्ही सांजेच्या वेळेत करा. साडेसहा ते साडेआठ वाजेपर्यंत या दरम्यान तिन्ही सांजेची वेळ असते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावेळेला येत असते. सर्वत्र ठिकाणी देवाजवळ दिवा लावला जातो, म्हणून तुम्हाला या वेळेतच हा उपाय करायचा आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी साडेपाच ते साडेनऊमध्ये करा किंवा मग तुमच्या वेळेनुसार तुम्ही करू शकता, पण संध्याकाळी हा उपाय तुम्हाला करायचाच आहे, प्रत्येकाने करायचा आहे. तुमच्यावर काही संकटे असतील, विघ्न असतील तर ते दूर होतील आणि सर्वांची प्रगती होईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करेल. तुमच्या घरात सतत पैशांसंबंधित अडचणी असतील, आर्थिक समस्या असतील तर त्या पूर्णतः नष्ट होतील. त्याचबरोबर संकटे जर आपल्या घरावर येत असतील, येणार असतील तर ते देखील आधीच नष्ट होतात. नकारात्मकता घराच्या बाहेर निघून जाते. असा हा उपाय आवर्जून करा आणि नकारात्मकता घराच्या बाहेर निघून गेल्यानंतर तुमच्या घरामध्ये सुखाचे, समृद्धीचे वातावरण निर्माण होत असते. का घरात कापूर जाळणे अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. घरात कापूर जाळल्याने सकारात्मकता आणि प्रसन्नता घरामध्ये कायम येत असते. म्हणून तुम्ही दररोज तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस दिवा लावत असताना कापूर हा जाळायचा आहे. घरामध्ये सकारात्मकता येते. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो जाळा, तो नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील जाळू शकता. घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष पूर्णतः नष्ट होतो आणि नकारात्मक शक्ती देखील दूर होतात. आणि आपल्याला कापुरासोबत जी ही एक वस्तू जाळायची आहे, ही वस्तू जाळल्याने घराला लागलेली नजर पूर्णतः नष्ट होते आणि ती नजर उतरवण्यासाठी तुम्हाला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. भीमसेनी कापूर हा अत्यंत शुद्ध प्रकार मानला जातो. त्याच्या स्फटिकासारखे पोत आणि स स्वच्छ जळणारा स्वभाव आणि तीव्र तरीही सुखदायक सुगंध यासाठी ओळखला जातो. हे सहसा केवळ हवा शुद्ध करण्यासाठी, नकारात्मकता दूर करण्यासाठी वापरतात. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून तोच वापरा. तो नसेल तर तुम्ही आपला साधा कापूर वापरला तरीही चालेल. बरेच जण घरामध्ये कर्पूर होम हा करत असतात आणि शुभतिथीवर कर्पूर होम केल्याने घरातील सर्व नकारात्मकता पूर्णतः नष्ट होत असते. तुमच्या घराला कुठला दोष लागला असेल, नजर दोष लागला असेल, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत वाईट विचार येणे, आजारपण असणे किंवा सतत नकारात्मकता, घरामध्ये वादविवाद, भांडणे होणे अशा असंख्य समस्यांना तोंड द्यावे लागते. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आजच्या दिवशी भगवान विष्णूची आणि भगवान महादेवाची पूजा ही रात्री बारा वाजता केली जाते. जर तुम्हाला तेव्हापर्यंत शक्य असेल तर तुम्ही तेव्हापर्यंत देखील हा उपाय करू शकता.
आणि ही पूजा करत असताना आवर्जून तुम्हाला एक तुळशीचे पान आणि एक बिल्व पान म्हणजेच बेलाचे पान हातामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर देवघरासमोर तुम्हाला आसन टाकून बसायचे आहे आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना आणि शंकराला दिवत, चंदन, भस्म, फुले अर्पण करून घ्यायची आहेत. आणि जे बेलाचं पान आपण हातात घेतलेलं असल्यामुळे एकशे आठ वेळेला भगवान शंकराची नावे घ्यायची आहेत आणि हे बेलाचे पान तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. नंतर तुळशीचे पान आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन भगवान विष्णूंचे आपल्याला एकशे आठ वेळेला नाव घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे पान तुम्हाला भगवान शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला नावे घेणे शक्य नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीही चालेल. जेव्हा तुम्हाला भगवान शिवशंकराला जे तुळशीचे पान अर्पण करायचे आहे तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणा आणि जेव्हा तुम्हाला विष्णूला बेलाचे पान अर्पण करायचे आहे त्यावेळेला तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे, कारण या दिवशी पहिल्यांदाच शिवशंकराला तुळस वाहिली जाते. अशा प्रकारे हरिहर भेट आपल्या घरी आपल्याला करायची आहे. त्यानंतर हे दोन्ही पानं तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता. यामुळे कधीही तुमच्या घरामध्ये पैशाला कमतरता भासणार नाही, सुख समाधान लाभेल. असा हा एक उपाय नक्की करा. आणि कापुराचा उपाय महत्त्वाचा आपल्याला करण्यासाठी देवासमोर आसन टाकून बसायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळावर तुम्हाला पाच भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. जर तुम्हाला गाईची गोवरी मिळाली तर तुम्ही त्यावर करा, जर नाहीच मिळाली तर तुम्ही तांदूळावर भीमसेनी कापुराच्या पाच वड्या ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये दोन अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत व त्यावर तुम्हाला थोडेसे गाईचे तूप टाकायचे आहे. आणि तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये थोडीशी काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ असतील तर नक्की घ्या आणि पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी असेल तर घ्या, नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी चालेल. आणि ह्या दोन्ही वस्तू तुमच्या घरातील सर्व सदस्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत अशा सात वेळेला उतरवून घ्यायच्या आहेत. तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील उतरवून घ्यायच्या आहेत. घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे नजर दोष पूर्णतः नष्ट होतो, घराला लागलेला दोष देखील नष्ट होतो. आणि या सर्व वस्तू तुम्हाला त्या कापुरावर टाकायच्या आहेत. तिथेच बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः शिवाय या दोन्ही मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत हा जप करायचा आहे. त्यासोबतच कमलात्मक मंत्र देखील नक्की म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र अकरा वेळेला आवर्जून म्हणा. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करेल. कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा आवर्जून जप करा. नक्की करा, हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यानंतर तसाच तो कापूर जळत राहू द्यायचा आहे. तुमच्या संपूर्ण घरभर याचा धूर पसरवायचा आहे व त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे सर्व साहित्य तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, नक्की करा. घरातील सर्व दोष नष्ट होतील आणि घराची प्रगती होईल. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.